डॉक्टर साहेब, सूर्यवंशी सर, आपल्या अमळनेर शहरामध्ये विद्रोही साहित्य संमेलन होत आहे, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पण होत आहे आणि त्याच्या आधी 27 आणि 28 जानेवारीला गझल संमेलन होत आहे. नेमकं हे गझल संमेलन घेण्यामागचं आपलं प्रयोजन काय, काय सांगाल?
नमस्कार सर्व रसिक श्रोत्यांना. खानदेश साहित्य संघ आयोजित पहिले अखिल भारतीय एल्गार मराठी गझल संमेलन अमळनेर 2024 या शीर्षकाखाली या ठिकाणी अमळनेर शहरामध्ये होते. याचं कारण म्हणजे खरं तर गझल हा काव्य प्रकार आजवर फारसी, अरबी, उर्दू, हिंदी, मराठी हा जो काही भाषिक प्रवास करत करत अगदी मराठी गझल जी गझलकार सुरेश भटांच्या एकूणच योगदानातनं खूप लोकप्रिय झाली आणि ती गझल आता अगदी बोली भाषेच्या रूपानं अहिराणी भाषेमधनं सुद्धा नवीन गझलकार आता लिहू लागलेले आहेत आणि ती गझल अगदी सकसतेने पुढे येते आहे. लोकांचं रोजचं जगणं, त्यांच्या व्यथा आणि वेदना घेऊन ही गझल येते आहे आणि साहित्य हे त्यालाच आपण आपलं म्हणू शकतो जे आपल्या भाषेत असतं, आपल्या वेदना सांगणारं असतं, आपलं कष्ट मांडणारं असतं. आणि अशी जी काही गझल आहे ती खरं तर जेवढे गझलकार आज लिहू लागलेले आहेत त्या सर्व गझलकारांना एक विचारपीठ मिळावं आणि त्याच्यातून रसिक श्रोत्यांपर्यंत, लोकांसमोर ती गझल जावी, तो विचार जावा, हा त्यामागचा उद्देश आहे. आणि खरं तर आपण जे काही विचार या ठिकाणी आपण विचारलाय, अगदी छान असा प्रश्न आपण विचारला की आजवर जो काही गझल मुशायरे जे काही मागील 4-5 अखिल भारतीय साहित्य संमेलनांमध्ये झालेली आहेत, मात्र अलीकडे तेवढी पुरेशी संधी त्या ठिकाणी न मिळाल्यामुळे गझलकार सर्व एकत्र आलेत आणि सर्व लोक एकत्र आल्यानंतर लोकवर्गणीच्या माध्यमातून लोक एकत्र येऊन, साहित्यिक एकत्र येऊन, स्वतः साहित्यिक एकत्र आल्यानंतर गझलकारांनी हे स्वतः निर्माण केलेलं एक गझलचं हक्काचं विचारपीठ आहे आणि त्याला सहयोग खानदेश साहित्य संघाच्या माध्यमातून दिला जातोय.
साहित्य संमेलन म्हटलं म्हणजे अध्यक्ष आला, स्वागत अध्यक्ष आला. शरद दादा, आपल्या अखिल भारतीय गझल साहित्य संमेलनाच्या अध्यक्षाचा मान कोणाला मिळाला आहे आणि स्वागत अध्यक्ष कोण असणार आहे, काय सांगाल?
जे आता अमळनेरला जे पहिलं अखिल भारतीय एल्गार मराठी साहित्य संमेलन होत आहे, याचे अध्यक्ष जे आहेत, ज्यांची निवड झाली आहे आमच्या सर्वांमध्ये, ते आहेत शिवाजी जवरे सर, जे बुलढाण्याचे आहेत आणि काही काळ त्यांनी नोकरीनिमित्ताने आपल्याला भुसावळला काढलेला आहे आणि एक चांगलं व्यक्तिमत्व आहे, निर्विवाद आहे, कुठल्याही वादातीत असं काही नाही त्याच्यात. आणि दुसरी गोष्ट अशी की त्यांचा गझलेविषयीचा जो काही अभ्यास आहे, त्यांची काही पुस्तकं पण आहेत गझलेवर. त्यानंतर ते गझल कार्यशाळा घेतात, ते पण अगदी मोफत. म्हणजे त्यांचं जे योगदान आहे गझलेप्रतीचं, तर ते बघून आणि ते पारखूनच आम्ही सगळ्यांनी जो जो निर्णय घेतला एकमताने, तो शिवाजी जवरे यांचं नाव निश्चित झालं.
आणि दुसरी गोष्ट अशी की स्वागताध्यक्ष कोण या मुद्द्यावर थोडंसं मांडतो मी की आजपर्यंत अखिल भारतीय साहित्य संमेलनांमध्ये असं आम्ही पाहिलंय, पाहिलं आहे तो की अलिखित नियम म्हणा त्याला वाटल्यास की तिथला जो स्थानिक प्रतिनिधी असतो, कारण तो लोक त्या भागातल्या लोकांचं प्रतिनिधित्व करत असतो आणि हा प्रतिनिधी खरं म्हणजे त्या बाहेरून येणारे जे काही गझलकार असतील, साहित्यिक असतील, रसिक असतील, यांचं स्वागत करण्याचा खरा मान त्या प्रतिनिधीचा असतो, कारण तो 5 लाख किंवा 6 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करत ते स्वागताध्यक्ष त्याला दिलं जातं. हा एक पायंडा आम्ही लक्षात घेऊन मग आम्ही सर्वानुमते आपले जे नामदार अनिल भाईदास पाटील जे मदत पुनर्वसन आणि आपत्ती व्यवस्थापन तसेच नंदुरबारचे जे पालकमंत्री आहेत त्यांना आम्ही विनंती केली आणि त्यांनी त्या प्रकारे ती म्हणून मान्य केलं.
पालकमंत्री स्वागत अध्यक्षता मान्य.
दुसरी गोष्ट जी तुम्ही मला विचारली की त्याचं स्वरूप काय असेल संमेलनाचं, तर संमेलनात एकूण 170 गझलकार जे महाराष्ट्रातले नावाजलेले गझलकार आहेत, म्हणजे 350च्या वर गझलकारांनी गझल आम्हाला पाठवल्या आणि त्यातून आम्ही 170 गझला निवडल्या. आता यात 170 गझलकार हे पहिल्या दिवशी जे आहे संमेलनाचं ते साधारण 9:30 वाजता उद्घाटन सत्र सुरू होईल, त्याच्यात उद्घाटन होईल. उद्घाटनानंतर मग जो उद्घाटनाचा समारोप आटोपला, समारोप झाला समजा उद्घाटनाचा, त्याच्यानंतर पहिलं दुसरं जे सत्र असेल तिथून मग गझल मुशायरे सुरू होतील. एका गझल मुशायऱ्यात साधारण 10 लोक बसतील, असे एकूण 17 मुशायरे म्हणजे 2 दिवसात आपण घेणार आहोत. त्याच्यात एक परिसंवाद आहे आणि 27 तारखेला 8:30 वाजता, मी पुन्हा एकदा सांगतो की 27 तारखेला 8:30 वाजता राहुल देव कदम म्हणून लातूरचे गझल गायक आहेत आणि एक संकेत नागपूरकर जे आहेत नागपूरचे, या 2 गझल गायकांचे एक गझल मैफिल गायनाची ही आपण एक पर्वणी आपण अमळनेरकर रसिकांसाठी ठेवलेली आहे. आणि हे सगळं होत असताना त्याच्यानंतर मग जो 28 आहे त्या दिवशी पण पूर्ण दिवसभर गझल मुशायरे असतील एक साधारण 10, आणि त्याच्यानंतर समारोप जो आहे तो साधारण 7 वाजेनंतर समारोप सुरू होईल त्याचा.
समारोपचा कार्यक्रम.
तर मला खात्री आहे अमळनेरकर गझल जो रसिक आहे किंवा जो कवितेचा रसिक आहे तो सुद्धा भरभरून या संमेलनाला दाद देईल. आणि मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना एक आवाहन करेल अमळनेरकर जनतेला, रसिकांना, महिलांना, की त्यांनी, तरुणांना, की त्यांनी या 2 दिवस म्हणजे 27 आणि 28 फेब्रुवारी या 2 दिवशी राखीव ठेवावं.
शरद दादांना एक गझल म्हणजे त्याच्यात शेर सादर करावा अशी मी आपल्याला विनंती करतो.
मी आदरणीय गझल म्हणजे आमच्या गझलेचे खलिफा ज्यांना म्हणतो सुरेश भटांचा एक शेर मला या निमित्ताने आठवतोय की जरी या वर्तमानाला कळेना आमची भाषा, जरी या वर्तमानाला कळेना आमची भाषा, विजा घेऊन येणाऱ्या पिढ्यांशी बोलतो आम्ही, विजा घेऊन येणाऱ्या पिढ्यांशी बोलतो आम्ही.
बात है.
वा.
बढिया. सर, 27 आणि 28 जानेवारीला होणारे हे जे संमेलन आहे, या संमेलनासाठी अमळनेरकर जनतेला किंवा अमळनेरसह संपूर्ण खानदेशाला, कारण हे संमेलन महाराष्ट्र नव्हे तर अखिल भारतीय स्तरावर गझल संमेलन होत आहे, आमच्या माध्यमातून तुम्ही जनतेला, रसिकांना, मराठी रसिकांना काय आवाहन करणार, काय सांगाल?
खर तर साने गुरुजी असं म्हणायचे, सदा वैभव खानदेश सजावा, यशोगंध त्याचा दिगंतात जावा, झळाळूनी शोभे आहा खानदेश, सदा घालू ते दिव्य स्वातंत्र्यवेश. म्हणजे अगदी खानदेशाचं वर्णन साने गुरुजींनी स्वातंत्र्य चळवळीपासून तर त्याच्या वैभवापर्यंत केलं. आणि एवढंच नाही, वैश्विक भावना साने गुरुजींची होती. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे या भूमिकेतनं हे गझल संमेलन या ठिकाणी अमळनेर शहरामध्ये होते. हे सुसंवादाच्या भूमिकेतनं होते. म्हणून या ठिकाणी 27 आणि 28 जानेवारी 2024 ला हे खानदेश साहित्य संघ आयोजित पहिले अखिल भारतीय एल्गार मराठी गझल संमेलन होते. आणि 27 तारखेला सकाळी जवळपास 9:30 वाजेपासून हे गझल संमेलनाला सुरुवात होईल. एक तासाचं उद्घाटन सत्र असेल. त्यानंतर गझल मुशायरे म्हणजे गझल सादरीकरणाचे सत्र सुरू होतील. पहिल्या दिवशी एकूण 8 सत्र आहेत आणि त्याच्यामध्ये एक परिसंवादाचं सत्र आहे. आता ज्या काही गझल निवडण्यात आलेल्या आहेत तर ते गझल सादरीकरण होईल आणि नवीन गझलकारांना आणि जुन्या जाणत्या गझलकारांना की गझलेचा प्रवास कसा झालेला आहे आजवरचा, म्हणजे गझलचा इतिहास, गझलचं भविष्यात्मक वाटचाल काय असणार आहे आणि गझलेचं स्वरूप काय आहे किंवा गझल नेमकी काय आहे याविषयी विषय पेरणारे परिसंवाद देखील चर्चासत्र आयोजित करण्यात आलेला आहे.
चर्चा परिसंवाद.
आणि संध्याकाळी 8 ते 10 वाजेपर्यंत रात्री गझल गायन मैफिल होणार आहे. म्हणजे दिवसभराचं गझल मुशायरे होतील, म्हणून रसिकांनी दिवसभर या गझल सादरीकरणाचा, गझलेचा आस्वाद घ्यायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी देखील संपूर्ण दिवसभर सकाळी 10 वाजेपासून तर सायंकाळी 6 वाजेपर्यंत गझल मुशायरे होतील आणि 6 वाजता समारोप असणार आहे. म्हणजे दोन्ही दिवस 27 आणि 28 जानेवारी 2024 शनिवार आणि रविवार पूज्य साने गुरुजी साहित्य नगरी छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर या ठिकाणी या संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कारण की खरं तर सुरेश भट असं म्हणतात, कुण्याही चंद्रभागेचा किनारा प्यार आम्हाला, तिथे नाचे विठू जिथे झेंडा हा रोवतो आम्ही. म्हणून प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या सखाराम महाराजांच्या पवित्र पावनभूमी अमळनेर शहरामध्ये जणू काही या ठिकाणी गझलेची पंढरी अवतरणार आहे. आणि गझल हा असा भाग आहे जी आता फक्त पानाफुलांवर आणि प्रेयसीच्या गालांवर लिहिली जात नाही. गझल सामान्य माणसाच्या व्यथा आणि वेदना घेऊन येते. आणि एवढंच नाही, गझल ही खऱ्या अर्थानं आज तुमच्या आपल्या जिव्हाळ्याचा, साहित्यिकाचा एक महत्वाचा भाग बनलेली आहे. गझल जसं मी मगाशी म्हटलं, तिचा अगदी फारसी, अरबी, उर्दू, हिंदी, मराठी हा प्रवास अहिराणीपर्यंत आलेला आहे. अहिराणीमध्ये गझलेचा एक शेर आहे, माझ्या गझलेचा एक शेर आपणास सांगतो.
जग दुन्यानी नजर म्हानमी येडा म्हाना शे भाऊ, जग दुन्यानी नजर म्हानमी येडा म्हाना शे भाऊ, अहिराणी मन भाषा आणि मी खेडा म्हाना शे भाऊ.
क्या बात है.
अशी एकूण गझलेच्या माध्यमातून अहिराणी भाषा देखील या ठिकाणी, बोली भाषा देखील आपल्याला, बोली भाषेचं स्वतंत्र खानदेश विशेष म्हणून गझलेचं एक मुशायऱ्याचं सत्र आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळणार आहे. म्हणून माझं सर्व गझल रसिकांना, तमाम साहित्य प्रेमींना, वाचकांना आव्हान असेल खानदेश साहित्य संघाच्या वतीनं, हे 2 दिवस अगदी ऐतिहासिक स्वरूपाचं हे गझल संमेलन या ठिकाणी अखिल भारतीय स्वरूपाचं होणार आहे. महाराष्ट्र आणि महाराष्ट्र बाहेरचे गुजरात, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा या ठिकाणाहून देखील गझलकार सहभागी होतील. आपण या गझलांचा आस्वाद घ्यावा आणि खऱ्या अर्थानं गझलेची भूमिका अशी आहे. मी एके ठिकाणी एक शेर असा म्हटलेला आहे गझलेचा, पाया पडून त्यांच्या नजरेत थोर झालो, पाया पडून त्यांच्या नजरेत थोर झालो, बदलून मार्ग गेलो आणि बंडखोर झालो. एवढंच नाही तर खरं तर गझल म्हणजे नेमकं काय असते, तोच भाव आमचा या ठिकाणी प्रति पंढरपूर जे काही मी आपणास सांगितलं, म्हणजे गझल कशा सर्व स्पर्शी आहे, सर्व विषयांना स्पर्श करणारी आहे. पुन्हा तेच घरटे, पुन्हा तोच धागा, फुलांना सजाया हवी एक जागा, तुझ्या पावलाशी विठू दे सहारा, जशी पंढरीला नदी चंद्रभागा.
वा.
असं एकूण हे गझलचं वैभव आहे, सर्व विषयांना स्पर्श करणार आहे. म्हणून गझल हा लोकप्रिय साहित्य प्रकार आहे आणि तो सर्व रसिकांनी त्याचा आस्वाद घ्यावा असं आपणा सर्व रसिक श्रोत्यांना नम्र आवाहन करतो अमळनेर न्यूज 7च्या माध्यमातून, आणि आपण नक्कीच याचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद.